रथसप्तमीला पूजन कसं करावं, दूध उतू का जाऊ द्यावं, काय करावं, काय करू नये याबद्दल माहिती सांगते. चार फेब्रुवारी वार मंगळवार या दिवशी रथसप्तमी आहे. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांच्या उपासनेचा दिवस मानला जातो. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजे सूर्यदेवांना सकाळच्या वेळीच अर्घ्य द्यायचं आहे. सूर्य रथामध्ये आहे अशा चित्राची पूजा करायची आहे किंवा तुमच्याकडे चित्र नसेल, फोटो असेल, फोटोची पूजा करू शकता किंवा काढा आणि त्याची पूजा करा. याचं पूजन तुम्हाला सकाळीच करायचं आहे. या दिवशी तुम्ही बोरन्हाण पण करू शकता, दानधर्म करू शकता. रथसप्तमीला सप्तधान्यांची पूजा करायची असते. यापैकी तुम्ही कोणतंही एक कडधान्य दान करू शकता. सूर्यकवच किंवा आदित्य हृदय स्तोत्र तुम्ही वाचू शकता किंवा ऐकू शकता. घरामध्ये दूध उतू जाऊ द्यायचं आहे. गॅसवर तवा ठेवून समिधा किंवा गौऱ्या त्यावर ठेवा, ते जाळा. सुगट घ्या, त्यामध्ये दूध, साखर आणि पांढरे तीळ टाका. हे त्या तव्यावर ठेवून तुम्हाला दूध उतू जाऊ द्यायचं आहे. उत्तर दिशेला उतू जाऊ द्यावं.